विविध सामाजिक मागण्यांसाठी आंदोलनाला सुरुवात केलेली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर त्याचा आज आठवा दिवस आहे. मग तो चक्री जुगार असेल, मटका असेल, दारूधंदा असेल, गुटखा असेल, पीडब्ल्यूडीचे विषय असतील, महिलांवरचे वाढलेले अत्याचार असतील किंवा सफाईगार कामगारांचा आंदोलनाचा प्रश्न असेल, असे वेगवेगळे विषय घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आजचा आठवा दिवस आहे. मात्र अचानकच वडूज पोलीस चौकीचा माजलेला पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यानं फोनवरून दिलेली धमकी याबाबत थोडं गांभीर्याने विचार करावा लागला. कारण आंबेडकर चळवळीमध्ये तीस तीस चाळीस चाळीस वर्ष कार्यकर्ता तयार होत नाही आणि आमच्यासारखे कार्यकर्ते जेव्हा काम करतात तेव्हा एका माजलेला आणि मस्तावलेला पोलीस निरीक्षक जर कायदा गुंडाळून हुकुमशाहीची भाषा करत असेल तर हे योग्य नव्हे, म्हणून जिल्ह्यातल्या सगळ्या आंबेडकरवादी, परिवर्तनवादी, संविधानप्रेमी, समतावादी पक्ष संघटनेचे जवळपास तीस प्रमुख पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष एकत्र येऊन त्या माजलेल्या पोलीस निरीक्षकावरती कारवाई करावी म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक आदरणीय समीर शेख साहेबांना रितसर निवेदन दिलं, त्यांच्याशी साधक बाधक चर्चा केली. सगळी बाब समजून घेतल्यानंतर पोलीस अधीक्षक समीर शेख साहेबांनी सगळ्या आंदोलनकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये ऑन the spot जागेवरती निर्णय दिला आणि माजलेल्या आणि मस्तावलेला पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवण्याच्या चौकशीचे तातडीने आदेश दिले. एवढंच नव्हे तर त्याने जी भाषा वापरली सोनवणेनं की खोट्या गुन्ह्यामध्ये आत टाकीन, जेलमध्ये टाकीन, अडकवीन, त्यांना आतापर्यंत किती लोकांना खोट्या गुन्ह्यामध्ये आत टाकलंय, आतापर्यंत त्यांनी किती लोकांना जेलमध्ये टाकलंय, खोटी कागदपत्र रंगवून किती लोकांवरती खोटे गुन्हे दाखल केलेत, याच्या चौकशीचे आदेश प्रत्यक्ष एस पी समीर शेख साहेबांनी दिलेले आहेत. त्याचा इन्कम स्रोत काय आहे? कारण वडूजमध्ये जयवंत जाधव नावाच्या व्यक्तीचा खुलेआमपणे जुगाराचा क्लब चालू आहे, त्याला शैलेश जाधवाचं पाठबळ आहे आणि त्याच्या जीवावरती उड्या मारणारा मग त्या जयवंत जाधवाचा हप्ता या नालायक पोलीस अधिकाऱ्याला आहे का, याची त्याची स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून, आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून चौकशी व्हावी म्हणून स्थानिक संपत्ती विवरण पत्राची तपासणी करण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख साहेबांनी एसीबीला म्हणजे अँटी करप्शन ब्युरोला तातडीने दिलेले आहेत. आम्हाला खात्री आहे जेवढ्या आमच्या भावना तीव्र आहेत तेवढ्याच सातारा जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या भावना तीव्र आहेत, त्यामुळे तातडीने त्यांनी आदेश दिलेला आहे.
उपलब्ध माहितीनुसार हा माजलेला आणि मस्तावलेला पोलीस निरीक्षक याची नियमानुसार बदली झालेली आहे, कारण तो बीडचा आहे आणि त्याला साताऱ्याचा बीड करायचा आहे. या हरामखोर वृत्तीने तो इथं साताऱ्यामध्ये आलेला आहे, त्याची बदली झालेली आहे. मात्र त्याच्या आकाराने त्याला थांबवून ठेवलेला आहे. कुणाचं तरी वाटोळं करण्यासाठी, कुणाचा तरी संतोष सूर्यवंशी करण्यासाठी, कुणाचा तरी संतोष देशमुख करण्यासाठी त्याच्या सोमनाथ सूर्यवंशी त्याच्या आकाराने त्याला थांबवून ठेवलेला आहे. त्याचा आकार लाख त्याला थांबवल, पण हा पगार आमच्या जनतेच्या पैशात घेतो. या नालायकाची जिथं कुठं बदली झाली तिकडे त्याला जावं आणि सातारा जिल्ह्याला भयमुक्त करावं, ही आमची प्राधान्याने मागणी असणार आहे. एस पी साहेबांनी त्याच्यावरती चौकशीचे आदेश दिले असले तरी मी तक्रारदार संजय गाडे, राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग, राज्य मानवाधिकार आयोग याच्याकडे रितसर तक्रार करून या नालायक अधिकाऱ्याच्या असंवैधानिक भाषेच्या विरोधात सातारा जिल्हा न्यायालयामध्ये रितसर दावा दाखल करणार आहे, याची नोंद घ्यावी. आणि तमाम आंबेडकर अनुयायांना नम्र निवेदन आहे. खरं म्हणजे तीस ते बत्तीस आंबेडकर संघटना एकत्र आल्या होत्या, त्या सगळ्यांचा आभार मानीन आणि त्यांच्या माध्यमातून आंबेडकर अनुयायांना खेडेगावामध्ये काम करणाऱ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना जाहीर आवाहन करतो, असल्या माजलेल्या आणि मस्तावलेला पोलीस अधिकारी जर तुमच्या बरोबर असा वागत असेल तर तात्काळ आमच्याशी संपर्क साधा. आम्ही त्याचा माज आणि मस्ती उतरवायचा आणि जिरवण्याचं काम आम्ही करू, याची जाहीर ग्वाही देतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.